नाव आपण घेतलं तर त्या नावावर चिंतन होणार आहे. त्याच्यामध्ये दोन शब्द येतात, जगत आणि साक्षी. ओम ज्याच्यामध्ये हे म्हणजे काही नाही गोष्टी ज्या ज्या प्रकृतीच्या क्षेत्रात येतात, ज्या ज्या पंचभौतिक आहेत, तर पंचमहाभूत म्हणजे ते तन्मात्रा असतील किंवा पंच म्हटलं की मन म्हणजे मनातल्या सगळ्या भावना, बुद्धी, बुद्धी म्हटलं सगळं विचार, इंद्रिय म्हणजे त्या, तर हे सगळं जे जगत आहे तर त्याचे साधनेमुळे सगळे आपली इंद्रिय वगैरे काम करतात. म्हणजे ते कसे आहेत, तर त्यावेळेला मध्ये कुठलंही माध्यम असल्याशिवाय तो संपूर्ण जाणतो. आता बघा आत्मतत्व जे आपण, तर इथे म्हटलं की त्याला ऐकण्यासाठी कानाची जरूर नाही, त्याला पाहण्यासाठी डोळ्यांची जरूर नाही, त्याला बोलणं हातांच्या विना तो काम करतो, पायांच्या विना तो चालतो. अपाणि पादो अहमेव साक्षी पश्यामी चक्षुष शृणु. ब्रह्म जे आहे तेच गुरुदेवांच्या रूपाने इथे आहे, आकार घेतलेला आहे त्यांनी आणि तेच आपल्यामध्ये आहे. तर त्यांना ज्ञानाची चर्चा, त्याचा प्रसार प्रचार, हे त्यांचं युद्ध जे आहे तर भरपूर जे मोठे मोठे सेनापती जे आहेत भक्त इकडे येऊन आले, त्यांना शरण आलेलं आहे. तर त्याला वाटतं की अरे प्रीती मन भा संदेहा बंदी चरण कह सही. आणि जेव्हा आपल्याला प्रेम असतं तेव्हा खूप काळजी वाटते जास्त, कसं होईल कसं होईल म्हणून. बाकी कोणा रस्त्यावरून जाणाऱ्या माणसांची काळजी नाही वाटत, कोणी एकटं जात आहे, कोणी रात्री उशीर जात आहे, पण आपलं कोणी प्रेमाचं असलं की मग काळजी वाटते. तसं बसून पण नाही, साधं पायाला घालायला चप्पल सुद्धा नाही. तर केही विधी जितब वीर बलवाना, हा रावणासारखा बलाढ्य यही जय होई तो स्यंदन आना. स्यंदन म्हणजे रथ, संस्कृतमध्ये रथ म्हणजे स्यंदन. तिथे म्हटले की ज्या रथामुळे विजय मिळतो तो रथ वेगळाच आहे. कोणता कोणता तो रथ आहे, मग त्याचे सगळे पार्ट चाकांवर तो रथ पेलला जातो आणि पाहिजे तेव्हा डावीकडे वळव, उजवीकडे वळव, समोर चल, मागं चल, थांब, हे सगळं होतं. किती शौर्य आणि धैर्य पाहिजे असं तिथं. तेव्हा तो कधी उठून उभा राहील. पण क्रूरता शौर्य जे आहे ते म्हणजे कमी असेल, आपल्याकडे शक्ती कमी असेल तर 7च जण निघाले आणि त्यांनी प्रचंड तिकडे धुमाकूळ घातला त्या परकीयांच्या सेनेमध्ये, भरपूर त्यांचं नुकसान, त्याचं एक प्रसिद्ध हे आहे. त्याच्यावरून कोण येतोय युद्धाला त्या योद्ध्याचं नाव कळतं, कारण प्रत्येकाच्या ध्वजाचं चिन्ह वेगळं असतं. तर त्याप्रमाणे इथं म्हटलं की ज्या रथामुळे विजय मिळतो त्या रथाचा सत्य हा ध्वज आहे. म्हणजे सत्याची कीर्ती पसरली पाहिजे. आपण नेहमी खरंच बोललं पाहिजे, सावधान राहून कधीही कशाही कारणासाठी खोटं बोलता कामा नये. त्याचे परिणाम कारण खूप जास्त आपल्याला भोगावे लागतात पुढच्याही जन्मात सुद्धा. तर म्हणून ते जे सत्य आहे त्याच्यापासून कसुभर सुद्धा दूर आपलं विचार, बोलणं आणि वागणं तीनही असू नये. म्हणून सत्य, दृढ ध्वजा, पक्की पक्की ध्वजा आणि नेहमी पूर्ण सत्य 100%. आणि शील, शील ही पताका आहे. पताका लहान असते, ती जवळ आल्यानंतर दिसते. तर शील. आणि पुढे म्हटलं की बल, विवेक, दम, परहित घोडे. चार घोडे आहेत. कुठले कुठले? बल, विवेक म्हणजे बघा ज्ञान ही पण एक शक्ती आहे. जे काही आपल्याला येत असेल तर ती पण एक प्रकारची शक्तीच आहे. त्याच्यामुळे आपण नेहमी जे ज्ञानवान आपण करतो, खाद्य करतो, खाद्य अखाद्य, पेय अपेय, नको हे पाहिजे, विवेक केला गेला. त्यानंतर दम. दम हा एक घोडा आहे. दम याचा अर्थ काय? इंद्रियांवर सवयीने. तर कान आपले काहीतरी दुसरंच ऐकायला चालले आहेत, काय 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 म्हटले, तर तसं नाही. आपल्या इंद्रियांवर आपलं पूर्ण नियंत्रण. बसलो आपण, दम. आता नंतर परहित हा एक चौथा घोडा आहे. चार घोडे आहेत ना, बल, विवेक, दम, परहित. आता खरं हे दम आपण म्हटलं इंद्रियांवर विवेक, त्याचा आपण परार्थम इदम शरीरम, म्हणजे हे शरीर नेहमी दुसऱ्यांच्यासाठी झिजवलं पाहिजे. आणि दुसरे म्हणजे अख्ख्या जगाच्या रूपाने असलेले परमेश्वरच आहेत. तर त्याच्यामुळे त्यांच्यासाठी परहित, तर त्यांचं हित कशात होईल असा विचार करून नेहमी आपण ते काम केलं पाहिजे. परत करतो ते माझं स्वतःच आहे असं बघून. आणि ह्यासाठी आपण थोडी थोडी अशी सुरुवात केली पाहिजे की आता झालं, हे शरीर म्हणजे मी, त्याच्यासाठी अख्खा जन्म आपण हे केला, कुटुंब म्हणजे मी, आता कमीत कमी तर ते तीन सांगितलं बघा, क्षमा, कृपा, समता. हे तीन त्या रस्सी आहे की ज्याने ते घोडे ह्या सारथ्याच्या हातात दिलेले आहेत. तो जो दुसऱ्याचा अपकार करू शकतो त्यांनी जर का म्हटलं की मी तुला, तर तो ती खरी क्षमा झाली. आणि ह्याच्यासाठी पहिल्यांदा आपल्यामध्ये काही क्षमता, काही सामर्थ्य आलं तर त्याचं नाव लक्षात ठेवा. आणि इथे आपल्याला कशी क्षमा अभिप्रेत आहे, तर नक्की जशी आई आणि मूल, तर ते मूल किती वेळा आईला, मी लहान असताना तुझे केस ओढले ना, म्हणजे अरे माझ्या तर ते लक्षात पण नाही. म्हणजे दुसऱ्यांनी काही गुन्हा केलाय हेच लक्ष. विषीदंत विधम वचः, तर अनाठाईन, ज्यावेळेला कोणी आपल्या देशाबद्दल बोलतील, देवाबद्दल ते आपलं ते हृदय पाझरणं, द्रवित होणं, दुसऱ्यांचं दुःख सहन न होणं, त्यासाठी काहीतरी करायचं असं आपल्याला. आणि बघतात तर एका गटाराच्या तिथे काही तसे दगड निखळल्यामुळे डुकराचं एक पिल्लू त्याच्यात अडकलेलं होतं आणि ते ओरडत तसेच गेले ते सभेला वगैरे. आणि नंतर मग हे काय झालं काय तर म्हणले की काय एवढी आवश्यकता होती का ते जाऊन कपडे खराब करून घ्यायचे.
आपला आळस वगैरे सगळं बाजूला सोडून आपण आपला त्याग करून जे काही आपल्या सुविधा आहेत त्यातलं पण काही त्याला देऊन ते मदत होता होईल तर केली पाहिजे. निंदा, तुल्य, प्रिय, अप्रिय है ना, कितीतरी ठिकाणी भगवान सम आणि निर्दोष मी समम ब्रह्म समोहम सर्वभूतेषु न मे द्वेषस्ति न प्रिय. भगवान समानता खूप आवडते त्यांना. तर दृष्टीमध्ये सांगितलेले आहे, हां, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुनिचैव स्वपाके च पंडिता समदर्शिनः. सगळं काही त्याला दिलं पाहिजे. व्यवहार वेगळा वेगळा होईल पण दृष्टीमध्ये समता. आता ते अनुसारथी सुजाना विरती शर्म संतोषन दान पर देवाच्या बद्दलचं ज्ञान प्राप्त करून घेणं आणि ज्ञान वाटणं. भज म्हणजे भजन, ते भज या शब्दात ते नाही, पण ते त्यांनी वापरलेला पेन ते नाही पुसत. आणि पादुका पुसतं कारण का, तर ते पादुका हे गुरुदेव ज्याच्यावर उभे राहतात ते ज्ञानाचं अधिष्ठान आहे. जर का माहिती नसतील, नो एंट्री कुठून आहे, तिथेच जर का तो घुसला तर त्याला काय चलान चलान म्हणेल ना, त्याचा दंड द्यावा लागेल. नंतर इकडे नो एंट्री आहे, इकडे वन वे आहे, तिकडे डेड एंड आहे, हे सगळं त्याला माहिती पाहिजे. कुठे ट्रॅफिक आहे, कुठे आता. त्याप्रमाणे आपली बुद्धी जी आहे ती शास्त्राच्या अभ्यासामध्ये तरबेज झाली पाहिजे. आपल्या बुद्धीला माहिती पाहिजे की कोण मी आहे, हे जगात कोणी बनवलंय, माझं इथे येण्याचं प्रयोजन काय आहे. म्हणून कवच आहे त्यांनी घातलेलं. वैराग्य म्हणजे काय? वीत रागः द्वेषः यस्मात् सह विरक्त तस्य भावः वैराग्यः, विरक्ती. आज सत्संग आहे का? अतिउत्तम. नाही का? फारच छान, अभ्यास चालू आहे. तर जे काही आहे ते त्याप्रमाणे इथं म्हणतात वैराग्य. विषय लोलूप असेल, भोगामध्ये सारखं सारखं जात असेल सवयीनी, जे की भोग आपण जन्माजन्म जन्म केले आणि कधी पूर्ण तृप्ती मिळाली नाहीये, कधी पूर्ण शांती मिळाली नाही, पुन्हा पुन्हा इच्छा, ते चालेल मला, तर हे वैराग्य आहे. मध्ये ठेवणार, त्याला खुश करणार, कारण ते जर का रुटले आसक्त आहे त्याच्यात आणि बंद आहे. किती वेळ अशी शरीर झाली आणि गेली, किती अशी जन्म गेले. असं जर का असेल तर आपण आता मिळेल का नाही, मिळेल का नाही, सगळ्या गोष्टी भरून गेल्या. आणि काही काही लोक किती मस्त म्हणतात, म्हणलं की काही नाही असेल तर आम्ही संतोष कृपाण. कृपाण म्हणजे खंजीर वगैरे जे असतं ते, तलवार वगैरे ते आहे. अलम पुरे, माझ्याकडे जेवढं आहे तेवढं पुरेसं आहे मला. ही जी समाधान आहे. मग जे माझ्याकडे नाही आहे त्याच्याकडे लक्ष. मग आता समजा मला मुलं आहेत, हां, तर मग वा देवाने मला मुलं दिली, संतोष आहे की नाही आहे, ते माझ्याकडे खरोखर भगवंताच्या कृपेने भरपूर आहे आणि त्याच्याबद्दल मी खूप खूप कृतज्ञ आहे. असं जर का भाव असेल तर मग आपण त्याच्यामध्ये परशु कुठला आहे, आता विविध हत्यारं असतात ना लढण्यासाठी, म्हणजे परशु हे दान आहे.
ह्या दानाचं पण अतीव महत्त्व आहे. जेवढं म्हणजे 1000 समजायचं, हां, पण अध्यात्मामध्ये काय म्हणतात, your income is what you give, अतिशय महत्त्वाचं आहे. आपल्या शास्त्रामध्ये तर आपण जे मिळतं आपल्याला त्याच्या 1/6 दान करायला सांगितलेलं आहे. आणि यात्रेला तुम्ही जावं तिकडे मंदिरांची मोठी मोठी कामं चाललेली आहेत, इकडे नवीन मूर्ती बसवली, तिकडे त्यांनी त्यांना दिला, त्यांनी तसा मिळवलाय. तर अशा प्रकारे परंपरागत जे पैशामध्ये दोष येतो, द्रव्याची शुद्धी होत असते. काय सोडलं जाईल? दानाने आसक्ती सोडली जाईल. हे माझं है ना, हे माझे पैसे आहेत, हे माझं धन आहे, हे माझं घर आहे, हे माझे निघून जातं. आपण जेव्हा विचार करतो असं, ते भज गोविंदामध्ये म्हणतात ना, करून फेकला जातो. ते बुद्धी, बघा बुद्धी जी आहे ती अज्ञात क्षेत्रामध्ये जाते, मन फक्त ज्ञात क्षेत्रात जातं. जेवढं आपण लडबडलेलं त्याच्यातमध्ये मी माझं, तर त्याच्यामध्ये बुद्धी स्थूल होऊन जाते. मग आपली बुद्धी चालणार नाही, त्याच्यात लक्षात राहतं ते धनुष्य आहे. अच्छा, विज्ञान हे कोदंड म्हणजे धनुष्य आहे, पण नुसतं धनुष्य काय कामाचं, त्याच्यातून बाण सोडले पाहिजेत. मग बाण अमल अचल मन द्रोण समाना. बाण कुठले आहेत हे सांगण्याच्या अगोदर लोभ, मोह, मद, मत्सर, ईर्ष्या, आणि याचं कारण जे आहे तो अहंकार, आणि त्याचं कारण जो आहे तो अज्ञान. जेव्हा आपल्याला अधिकार असतो, सहसा तर आपण अधिकार नाही आहे म्हणून घेत नाही. आता काल आम्ही गेलो तर चिकू होते तिथे, तर की 500 रुपये सुट्टेच नाहीत. ते म्हणतात घेऊन इमानदारी, सत्य पालन हे सगळं. तर इथे म्हणतात की अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह म्हणजे अतिरिक्त गोष्टींचं साठा न करणे आहे, तर त्याचा मोजून मापून असं भोग घेणं, चालणं निर्माण होत राहावी. म्हणून एक दोन मुलं झाली की त्याच्यानंतर मग बस आपण बहीण भावासारखं राहणं, असं ह्याला ब्रह्मचर्य म्हणतात. कारण तेव्हा
संतोष, संतोष तपस्वाध्याय ईश्वर प्रणिधान. त्याची उंच असणं, परंतु त्याची हळूहळू सगळे विचारायला लागले. की निर्दुष्य अहम स्वाध्याय, स्वाध्याय म्हणजे स्वतःचा अभ्यास, त्याला स्वाध्याय. आणि ईश्वर सामर्थ्य आहे त्यावेळी
करील तयाचे, त्या ईश्वराच्याच कृपेच्या छायेमध्ये झाला पाहिजे, त्याला समर्पित करूनच झाला पाहिजे. म्हणून ईश्वर प्रणिधान हे असे नियम बघितले. म्हणजे कोण? वेदाभ्यासी भवेत विप्र, जे वेदांत म्हणजे सन्मान, त्यांचा आज्ञाधारक. इथे वाहून समर्पयामी करून ती पूजा नाही, आणि ती पण पूजा आहेच, पण तरी ही खरी आणखीन पूजा आहे. पूजा म्हणजे सत्कार, सत्कार म्हणजे चांगलं करणं, <laughs> शब्दशः आणखीन थोडा त्याचा भाव. अच्छा, तर कवच अभेद विप्रगुरु पूजा एही सम विजय उपायन तुझा. श्रीराम म्हणतात विभीषणांना, विभीषणा याने विजय मिळतो.
खाणं पिणं, पण त्यांनी ज्या क्षणी हनुमंत त्याला भेटले तेव्हा जसं त्यांनी तुमची पत्नी पळवली बांधलेलं की जो कोणी एकदा मला शरण आला, माझा त्याने आश्रय घेतला, म्हटलं मी तुमचा आहे, जगापासून मी तुला निर्भर झालं. तेव्हा कुंभकर्णाने जेव्हा रावणाने उठवलं, कारण त्याचे मोठे मोठे सेनापती गेले,
तर त्यांनी कुंभकर्णाचा पर्याय नाही दुसरा, तो म्हणजे महान डोंगरा एवढा कुंभ. नंतर मोठा भाऊ विभीषणाचा तो पहिल्यांदा त्याला नमस्कार करायला गेला आणि कुंभकर्णाला तिथे अशी आश्चर्य वाटलं, अरे विभीषण माझी ती नशा जी आहे मदिरेची ती चढते आणि मग आपलं परकं मला काही दिसत नाहीये असं तो त्याला सांगतो. म्हणजे दृढ सुनहु सखा मति धीर, सुनि प्रभु वचन विभीषण हर्षि गए पद कंज, सुख पुंज सियावर
रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, बोलो भाई सब संतन की जय, श्री सद्गुरुनाथ महाराज की जय.
नमः पार्वती
पते हर हर महादेव.
त्याला खरं जो जिंकेल तो खरा वीर. आणि ही विचाराने जिंकता येतं, ज्ञानाने जिंकता येतं. ज्या आणि मग त्यांनी मनातल्या मनात हेही म्हटले की खरोखर भगवान किती दयाळू आहेत आणि मला उपदेश कर. पुढे मग गेल्यानंतर रावण जेव्हा जागा झाला, अरे तू का मला इकडे आणलंस युद्धातून? म्हणलं की नाही, तुम्ही जेव्हा बेशुद्ध होतात तेव्हा तुम्हाला वाचवणं हे सारख्याचं कला खादीला लढायचं आहे. तेव्हा मग श्रीरामांनी त्या रथाला नमस्कार केला, रथदेवतेला, त्या रथाची प्रदक्षिणा केली.
नमः नमः. हरि ओम.
देव.